आज खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये डीपीडीसीच्या निधीमध्ये purandar हवेली तालुका असेल, बोरवेल्ला मुळशी तालुका असेल, शिरूर हवेली तालुका असेल, त्याचप्रमाणे बारामती लोकसभा असेल, शिरूर लोकसभा असेल, या ठिकाणी केवळ लोकप्रतिनिधी हा विरोधी पक्षाचा आहे म्हणून तिथल्या सर्वसामान्य माणसांच्या वरती, तिथल्या नगरपालिका असतील, तिथल्या ग्रामपंचायती असतील, या सगळ्या भागावरती विकासाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी खोटे सरकारच्या माध्यमातून दुर्दैवाने त्या ठिकाणी निधीच्या बाबतीमध्ये अन्यायकारक वागणूक दिली जाते. काल परवा ज्यावेळेस डीपीडीसीच्या माध्यमातून यादी जाहीर करण्यात आली पालकमंत्र्यांच्या सहीने, त्यावेळेस दुर्दैवाने कुठल्याही प्रकारचा निधी त्या ठिकाणी आम्हा तिन्ही लोकप्रतिनिधींना आणि खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील, खासदार आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे असतील, यांनाही कुठल्याही प्रकारचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला नाही. खरं म्हणजे हा निधी आम्ही काय आमच्या वैयक्तिक वापरासाठी नाही, तर सर्वसामान्य जनतेच्या, सर्वसामान्य लोकांच्या त्या ठिकाणच्या सोयी सुविधा, नागरिक सुविधा याच्यासाठी मागत असताना केवळ आकसापोटी निधीचं वाटप अन्याय प्रकारे करून आणि खऱ्या अर्थाने टक्केवारी घेणारे हे सरकार आज जर बघायला गेलं मागच्या दोन वर्षामध्ये डीपीडीसीच्या माध्यमातून वाटप झालेल्या निधीमध्ये जर बघायला गेलं तर काही प्रमाणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार आहे. त्याबाबत खरं म्हणजे बोलायला गेलं तर त्या ठिकाणी निधीच्या बाबतीमध्ये उपलब्धता करून द्यायची नाही अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली आणि त्याचा जाहीरपणे निषेध आम्ही सर्वच मंडळी या ठिकाणी आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली बोरवेल्ला मुळशीचे आमदार आदरणीय संग्रामदादा थोपटे साहेब असतील, शिरूर हवेलीचे आमदार आदरणीय अशोकबापू पवार साहेब असतील, या ठिकाणी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, महाविकास आघाडीचे शिवसेनेचे आमचे सहकारी असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि हक्काने या प्रश्नांच्या बाबत कलेक्टर महोदयांनी त्या ठिकाणी हा प्रश्न सरकारच्या पुढे मांडावा आणि योग्य तो निधी या तिन्ही विधानसभा क्षेत्रांसाठी आणि दोन्ही लोकसभा क्षेत्रांसाठी द्यावा या न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही हक्काने हे आंदोलन, धरणे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे. मला सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सांगायचं, भ्रष्टाचारी आणि टक्केवारीच असणार हे सरकार, खोक्यांचं असणार हे सरकार, याला जनतेने जागा जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि आज जाता जाता अन्यायकारकपणे वागणूक करायचा प्रयत्न हे सरकार करतं. ह्या अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित आहोत आणि आज कुठल्याही परिस्थितीत हे धरणे आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारचं डोकं ठिकाणावर नाहीये, ते ठिकाणावर आणण्याचं काम तुम्हा आम्हा सगळ्यांना करायचंय. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. सर्वच माझे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.